नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आज चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार आहे शुक्रवार. मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर दीडशे गाडी आवक आहे. आवक ही कमीच आहे, स्थिरच आहे म्हटलं तरी चालेल. पण मित्रांनो, काल एक केंद्र सरकारने निर्णय घेतला की कांदा निर्यातीसाठी अनुदान देण्याचा. आणि मित्रांनो, काही निर्यात वाढते का आणि शेतकऱ्यांना काही दिलासा मिळतो का, आपण येणाऱ्या काळात पाहू त्या पाहूयाच. पण मित्रांनो, आज आपल्याला कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आपण समजून घ्यायची आहे. त्यासाठी मित्रांनो, हा आपण दुसरा व्हिडिओ अपलोड करत आहोत, जे की लाल कांदा आणि उन्हाळा कांदा जर आणखीन दिसला तर आपण त्याचाही लिलाव आपण पाहूयात. मित्रांनो, सध्या आवक हे खूपच कमी प्रमाणात पाहायला मिळते, ते म्हणजे दीडशे गाडी आवक आहे. आवक ही स्थिरच आहे आणि कमीच आहे असं म्हटलं तरी चालेल. मित्रांनो, दहा वाजून गेले आहेत, लिलावाला सुरू सुरुवात झालेली आहे. काही ठिकाणी काही ठिकाणी व्हायचे आहे. आपल्याला नवीन लाल कांद्याचा लिलाव पाहायचा आहे, त्यासाठी आपण इथं थांबलेलो आहोत. मित्रांनो, आज आवक ही खूपच कमी पाहायला मिळते, पण मागील बऱ्याच वर्षात तुलनेमध्ये जर पाहिलं तर आवक ही भरपूर असायची, तीनशे साडेतीनशे गाडी आवक राहायची. पण आवक ही कमीच आहे तरी बाजारभावामध्ये कुठल्याही प्रकारे सुधारणाही पाहायला मिळत नाही. मित्रांनो, सुधारणा ही व्हायला हवी आहे, कारण उत्पादन खर्च आपला सध्या निघत नाही. कांद्याला जो खर्च केला आहे तो निघत नाही, लागवड निघत नाही, किंवा जे खत व्यवस्थापन असेल किंवा खुरपणीचा खर्च असेल, शेतकऱ्यांचं उत्पन्न लांबच राहिलं पण उत्पादन खर्चही निघत नाही. त्यामुळे मित्रांनो, आज शेतकरी अडचणीत आहे. पण मित्रांनो, आवक कमी असूनही बाजारभावामध्ये काही सुधारणा पाहायला मिळत नाही. मित्रांनो, सध्या आवक ही जो चाळीतला कांदा आहे त्याची आवक ही भरपूर असली तरी त्यालासुद्धा दर चांगला मिळत नाही आणि नवीन लाल कांदा मार्केटमध्ये खूपच कमी पाहायला मिळतोय. मित्रांनो, चला जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा होते का, काही बदल होतो का. मित्रांनो, आपल्या सुरुवातीला लाल नवीन कांद्याचा लिलाव पाहायचा आहे. मित्रांनो, आहेत नवीन लाल कांदा, आपण त्याचा बाजारभाव पाहूयात. पण सुरुवातीला इथं गरव्या कांद्याचा लिलाव चालू आहे. गरवा कांदा आहे,
साईज मोठी आहे, सोळाच्या पुढे
सव्वा पाचशे रुपये गरव्या कांदा लिलाव चालू आहे आणि नवीन लाल कांद्याचा इकडे लिलाव चालू आहे. साडे चौदाशे रुपये, पंधराशे रुपयाने लाल नवीन कांदा हा गेलेला आहे.
आणि हा अ, गोलटी निलाव चालू आहे. मोठाच आहे बरं का, सॉरी सॉरी मोठाच आहे कांदा. पंधराशे रुपयाने अ, गेलेला आहे. नवीन कांदा आहे आणि लाल आहे, बघू शकता.
सातशे रुपये एस टी करा.
मित्रांनो, अ, कांदा मोठा आहे आणि क्वालिटी चांगली असल्यामुळे याला पंधराशे रुपये एवढा बाजारभाव मिळाला आहे. इकडं गरव्या कांद्या लिलाव चालू आहे, सव्वा आठशे रुपये चालू आहे. आणि बघू शकता हा लाल नवीन कांदा. आणखीन नवीन लाल कांद्याचा लिलाव बघूयात आपण. आणखीन यारगिल यांचा लिलाव बघायचा आपल्याला, त्यासाठी बघूयात. तिथं पण लिलाव चालू आहे लाल नवीन कांद्याचा.
पंच्याहत्तर, ग्यारा, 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 सव्वा, सव्वा ग्यारा, साडे ग्यारा, पौने बारा.
हे माले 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 माले, हे फुले फुले फुल फुल
कशाला आता घेतो? पौने बारा,
फुल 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 फुल.
लाल कांद्याची गोलटी आहे, तेराशे रुपये चालू आहे.
ड्राय माल, ड्राय माल, तेरा रुपये, तेरा रुपये, तेरा रुपये, तेरा रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये.
हे माले माले माले.
तेराशे रुपयाने अ, लाल नवीन कांद्याची गोलटी ही गेलेली आहे. हा चिंगडी बघूयात आणि त्यानंतर मोठा कांदा आहे, बघूयात काय रेट जातोय.
हा पप्पू जाड पप्पू जाड.
तीन सौ, तीन सौ रुपये, तीन सौ, सव्वा तीन, साडेतीन, पौने चार, चार सौ, सव्वा चार, पाच सौ, सव्वा पाच, साडेपाच, पौने छे, पौने छे, पौने छे, पौने
पावणे सहाशे रुपयाने चिंगडी कांदा हा गेलेला आहे. पाहू शकता साईज काय आहे, लहान साईज आहे. बघूयात हा मोठा कांदा काय रेट जातो.
एक हजार पन्नास, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास.
मित्रांनो, लाल कांदा हा अ, पंधराशे रुपयेपर्यंत काही लॉट हे गेलेले आहेत आणि गोलटा गोलटी बाराशे, तेराशे, साडे तेराशे रुपयेपर्यंत गोलटी ही गेलेली आहे. मित्रांनो, पांढऱ्या कांद्याचा एक दोन अ, लॉटचे लिलाव आपण बघूयात. आहे इथं यारगेले यांच्याकडे
ग्यारह, सव्वा ग्यारह, साडे ग्यारह,
पांढरा कांदा आहे आणि लहान साईज आहे गोलटी.
साडेबारा, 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 पौने तेरा, पौने तेरा, पौने तेरा, तेरा, साडे तेरा, चौदा, साडे चौदा, पंधरा, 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 पंधरा सौ रुपये पट पट, पंधरा सौ, पंधरा सौ, साडे पंधरा, साडे पंधरा, साडे पंधरा, साडे पंधरा, पौने सोळा, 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 सोळा सौ रुपये, साडे सोलह, साढ़े सोलह, सत्रह, सत्रह, सत्रह सौ रुपये, सत्रह सौ, सत्रह सौ, सत्रह सौ रुपये करें।
सतराशे रुपयेपर्यंत गोल्टी चालू आहे. सतराशे रुपयाने गोल्टी गेले आहे. मित्रांनो, आणखीन आहे अ, पांढरा कांदा मोठा दिसतोय.
दो हजार, दो हजार, दो हजार रुपये, दो हजार, दो पचास, दो हजार पचास,
दोन हजार रुपये, दोन हजार पन्नासवरती गेलेला आहे.
दो हजार पचास रुपये करिए अरवी.
दोन हजार पन्नास रुपयाने गेलेला आहे.
सव्वा बारह, साढ़े बारह,
हा अ, लहान चिंगळी कांदा आहे.
साढ़े चौदह, पंद्रह, साढ़े पंद्रह, सोलह, साढ़े सोलह, सत्रह, साढ़े सत्रह, साढ़े सत्रह रुपये कर रहे अरवी.
साडे सतराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. मित्रांनो, हा पांढरा कांदा मोठा दिसतोय, बघूयात काय रेट जातोय.
बोलो साढ़े सत्रह, अठारह, अठारह, अठारह सौ रुपये, अठारह, अठारह सौ रुपये, अठारह सौ रुपये, अठारह सौ, अठारह सौ रुपये, अठारह सौ, अठारह सौ रुपये, अठारह सौ. नंबर क्या है?
तीन सौ सत्याऐंशी पंधरा सोळा.
अठराशे रुपये चालू आहे. बघूयात वाढतोय का काही.
अठारह सौ, अठारह सौ, अठारह सौ रुपये, अठारह सौ रुपये, अठारह सौ, अठारह सौ रुपये, अठारह सौ वाली, अठारह सौ, अठारह सौ रुपये, चलो. अठारह सौ, अठारह सौ रुपये, अठारह सौ रुपये, अठारह सौ, अठारह सौ रुपये, अठारह सौ रुपये, अठारह सौ रुपये, साढ़े अठारह सौ रुपये, एकोणीस सौ, दो हजार रुपये, हजार रुपये, पच्चीस रुपये, दो हजार पच्चीस, दो हजार पच्चीस रुपये, दो हजार पच्चीस रुपये करी अरवी.
क्वालिटी, क्वालिटी, क्वालिटी.
दोन हजार पंचवीस रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, आज उन्हाळ कांदा हायेस्ट मार्केट पाहिलं तर एक दोन लॉट हे बावीस, तेवीस, चोवीस रुपयेपर्यंत गेलेले आहेत. आणि लाल नवीन कांद्याचं मार्केट जर पाहिलं तर मित्रांनो, बारा, तेरा, चौदा आणि एक दोन लॉट हे पंधरा रुपयेपर्यंत आपल्या लाईव्हच्या व्हिडिओमध्ये गेलेले आहेत. आणि पांढरा कांदा जर पाहिला तर दोन हजार बावीस रुपयेपर्यंत पांढरा कांदा हा गेलेला आहे. मित्रांनो, आवक ही स्थिर होती, पण बाजारभावामध्ये आहे ही परिस्थिती सध्या पाहायला मिळते. मित्रांनो, या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, बाजारभाव वाढतील का याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.
छह सौ, सात.